श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय अतिशय महत्त्वपूर्ण आहे. सप्ताहामधला सगळ्यात मोठा व महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजेच काय, तर येणाऱ्या दत्त जयंती. आता 4 डिसेंबर 2025 या दिवशी गुरुवार आहे आणि या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. तर दत्त जयंती आपण घरच्या घरी कशा पद्धतीने साजरी करायची आहे, स्वामीवर किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीवर असेल, फोटोवर असेल, अभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे, दत्त जयंतीच्या उपवास दिवशी आपल्याला स्वामींना, दत्त महाराजांना नैवेद्य काय दाखवावा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दत्त जयंती नेमकी किती वाजता साजरी करायची आहे. तसेच गुरुचरित्रातला एक अध्याय त्या दिवशी नक्कीच कोणता वाचायचा आहे, तसेच या दिवशी दत्त महाराजाची कोणती सेवा करावी, कुठले स्तोत्र मंत्र पठण करावे, त्या दिवशी आपली दत्त जयंती पूर्ण होणार नाही आहे, दत्त जन्मोत्सव पूर्ण होणार नाही. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित समजेल. 28 नोव्हेंबरपासून दत्त जयंती सप्ताह सुरू झाला आहे. उद्यापन आपण दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 5 डिसेंबर रोजी करण्याचा प्रयत्न करा, कारण दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या सर्वांना उपवास करायचा असतो. दत्त जयंती सप्ताह जरी 28 नोव्हेंबर रोजी सुरू झाली असेल, आपण 4 डिसेंबरच्या अगोदर म्हणजेच दत्त जयंतीच्या अगोदर किंवा नंतर देखील गुरुचरित्राचे पारायण करू शकता. एक दिवसीय, 3 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये किंवा साप्ताहिक पारायण आपण अवश्य करावं. साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे असतात. पूजा मांडणी आपल्याला करायची असते. गुरुचरित्राचं पारायण कसं करावं संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं. आता आपण पाहूया दत्त जयंतीची पूजा कशी करावी. 4 डिसेंबर 2025 सकाळी साधारण 8-8:30च्या दरम्यान आपल्याला ही पूजा करायची आहे. बघा, सकाळी लवकर उठून स्नान करावे. पाण्यामध्ये गोमूत्र, हळद अवश्य टाका, कारण पौर्णिमा आहे, गुरुवार आहे. बघा, तुम्हाला शक्य झालं तर त्या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्र अवश्य परिधान करावी किंवा लाल रंगाची कार जर नसेल तर कोणीही स्वच्छ वस्त्र परिधान करावे. महिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, मासिक पाळीमध्ये वापरलेले वस्त्र कोणीही सेवा करताना वापरू नये. तसेच काळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू नका. त्यानंतर मेन दारात रांगोळी काढायची आहे, कारण ही दत्त जयंती आपण साजरी करणार आहोत. त्या दिवशी सप्ताह म्हणजे वाचन सांगतात तशी करायची.
कशी करायची आणि उंबऱ्यावर हळदीचे लेपन देखील करायचं विसरायचं नाही. उंबरा पूजन करायचं, हळूहळू कुंकू अक्षदा फूल अर्पण करून धूप दीप दाखवून उंबरा पूजन देखील करायचं आहे. आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन अवश्य करायचे आहे. उंबरठ्यावर देखील आपल्याला तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. पौर्णिमा आहे त्यामुळे या सेवा आपल्याला अवश्य करायच्या आहेत. त्यानंतर सूर्याला अर्घ्य तसेच तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीला देखील तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीच्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरायचं नाही. अशा पद्धतीने पूजा झाल्यानंतर बघा या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे, त्यामुळे आपल्याला सकाळी गॅस ओटा स्वच्छ करून घ्यायचा. गॅसची पूजा तसेच अन्नपूर्णा मातेची पूजा देखील आपल्याला सकाळी करायची आहे. विसरू नका, याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्व देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे नेहमीप्रमाणे. आणि त्यानंतर बघा गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी महालक्ष्मीची देखील पूजा मांडणी करायची आहे. तसेच आपल्याला दत्त जयंती असल्यामुळे दत्त महाराजांची स्वामींची देखील पूजा करायची आहे. आता आपण पाहूया पूजा कशी करायची. आता या दिवशी सकाळी आपल्याला उपवास संकल्प करायचा आहे, उपवास आपल्याला धरायचा आहे. आता आपण सकाळी लवकर उठून वाचन आपण पूर्ण करून घेणार आहोत. त्यानंतर येतं ते म्हणजेच काय दत्त जयंती साजरी करायची आहे. मग या दिवशी विशेष षोडशोपचार पद्धतीने आपल्याला अभिषेक स्वामींची मूर्तीवर, दत्ताच्या मूर्तीवर झालाच पाहिजे. आता ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण सुरू केलं असेल त्यांनी पूजा मांडणी केलेली असते. अशा वेळेला दत्त जयंतीच्या पूजेसाठी आपल्या वेगळी पूजा मांडणी करायची गरज नाही. मात्र ज्यांनी पारायण सुरू केलं नसेल तर अशांनी मात्र त्या ठिकाणी छोटीशी पूजा अवश्य मांडा. आणि जर पूजा मांडण्यासाठी जागा नसेल तर आपण दत्ताची मूर्ती किंवा दत्ताचा फोटो असेल याचं पूजन करायला हवे. अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यांना स्नान घातल्यानंतर देवघरामध्ये जरी आपण मूर्ती ठेवली तरी चालेल. पूजा मांडणी एकदम साधी करायची. चौरंग घ्या किंवा पाट घ्या, त्यावर स्वच्छ लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र ठेवावा. पूजेची जागा आपण स्वच्छ करून घ्यायची. पुरुषांनी आपल्या कपाळाला कुंकू लावायचं, महिलांनी हळद कुंकू लावावं. प्रथम शुद्ध तुपाचा दिवा लावावा. दिव्यात हळद कुंकू अक्षत एखादं फूल व्हावं. त्यानंतर उपासाचा व दत्तपूजेचा संकल्प करणे. सर्वप्रथम <clears throat> बघूयात आपण जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा दत्ताची मूर्ती जर असेल तर आपण अभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे. स्वामींनी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून पण या दिवशी विशिष्ट पद्धतीने मंत्रस्तोत्र पठण करून आपला अभिषेक घालायचा आहे. सर्वप्रथम स्वामींची मूर्ती आपल्याला तामणात घ्यायची आहे. ती घेतल्यावर स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला सर्वप्रथम पाण्याने परत पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. श्री स्वामी समर्थ 5 वेळेस म्हणायचं, साधं पाणी टाकायचं, परत मग श्री स्वामी समर्थ म्हणून 5 वेळेस तुम्ही पंचामृत त्यांना स्नान घालू शकता. परत साधं पाणी 5 वेळेस स्वामी समर्थ तुमच्याकडे वेळ असेल तर पुरुष सुक्त, पवन सुक्त, श्री सुक्त म्हणून देखील अभिषेक घालू शकता. वेळ बदल का बोललेले, कारण या दिवशी आपल्याला भरपूर सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे पंचामृत नसेल तर यशशक्ती सरळ सरळ प्यायची पाण्याने अभिषेक करा, अतिशय उत्तम. आणि हे अभिषेकाचे पाणी सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायला द्या तरी देखील चालेल. अभिषेक केल्यानंतर स्वामींची मूर्ती जी आहे ते बाहेर काढायची आहे. स्वच्छ त्यांना एक टॉवेलने रुमाल घ्या, स्वच्छ नवीन असा कोरा, त्याने पूर्ण स्वामींची मूर्तीला पुसायचं आहे. त्यांना स्थापना करायची आहे. तेथे ठेवल्यानंतर आपल्याला स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. हिना अत्तर त्यांना आपल्याला कापसाच्या बोळ्याने किंवा फुलाने त्यांना आपल्याला हिना अत्तर पूर्ण त्यांचे डोळे वगैरे सोडून तोंड आपण त्यांना पूर्ण शरीराला स्वामींच्या आपण मूर्तीला हिना अत्तर लावा. त्यानंतर जर तुमच्याकडे वस्त्र असेल त्यांना वस्त्र तुम्ही नवीन परिधान करा. टोप असेल, मुकुट असेल ते तुम्ही त्यांना घालू शकता. झाल्यानंतर फुलाचा हार वगैरे असेल, चाफ्याची फुलं असतील, समजा यावर्षी यावेळेस पिवळी फुलं असतील, जी फुलं असेल ती तुम्ही त्यांना अर्पण करायची आहे. आणि हे सर्व करत असताना अगोदर धूप दीप आपला चालू असला पाहिजे. अग्नीच्या साक्षीने आपल्याला स्वामींना अभिषेक घालायचा आहे. मनातील मनात नामस्मरण हे चालू ठेवायचं आहे. आता दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही काय करायचं आहे, दत्त महाराज मूर्तीवरती दत्त महाराजांची जी काही मंत्र आहे तो मंत्र म्हणून तुम्ही तो अभिषेक करायचा आहे. त्यांच्यावर सुद्धा पुरुष सूक्त असेल किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक केला तरी चालेल. त्यानंतर त्याची स्थापना करून त्यांना देखील गंध, अक्षदा, फूल अर्पण करावे. आता येऊया फोटोकडे. ज्यांच्याकडे फोटो आहे दत्त महाराजांचा, स्वामींचा, त्यांनी काय करायचं, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, पूजेमध्ये ठेवायचा आहे. त्यांना देखील अत्तर, फुले, गंध अर्पण करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य. या दिवशी आपल्याला माहिती आहे की दत्त जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना उपवास करायचा असतो, म्हणून आपण या दिवशी उपवासाचे पदार्थ नैवेद्य म्हणून स्वामींना किंवा दत्त महाराजांना दाखवायचा असतो. लगेच <clears throat> आरती करायची. तर त्यानंतर 4 डिसेंबर रोजी दुपारी बरोबर 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला गुरुदेव दत्तांना जन्म साजरा करायचा आहे. दत्तजन्म कसा साजरा करावा, तर दत्त जन्म साजरा करत असताना आपल्याला गुरुदेव दत्ताच्या जन्माची कथा श्रवण करायची आहे किंवा वाचायची आहे. गुरुचरित्राचे पारायण आपण करत असाल किंवा नसाल, आपण काय करायचं, दुपारी बरोबर 12:15 किंवा 12:30 वाजता गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायाचे वाचन सुरू करायचे आहे. 1 ते 42 ओवीपर्यंत वाचन करा. 42 ओवीमध्ये दत्तजन्म होतो तोपर्यंत म्हणजेच 42व्या ओवीपर्यंत वाचायचं. त्यानंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, देव दत्त असा 3 वेळा म्हणायचं. दत्तजन्म झाला अशा पद्धतीने गुरुदेव दत्ताचा जय जयकार केल्यानंतर उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, दत्त महाराजांची आरती, स्वामींची आरती करावी. मंत्रपुष्पांजली म्हणायची. त्यानंतर प्रसाद वाटायचा. दत्तजन्माची कथा म्हणजेच गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायाचं आपण जे वाचले केलेले 42व्या ओवीपर्यंत आपण वाचलेले आहे, त्या पुढील ओव्या वाचून ते अध्याय पूर्ण करायचं. त्यानंतर दत्तजन्माचा पाळणा पठण करावा. तर अशा पद्धतीने विधिवत आपण 4 डिसेंबर रोजी दत्तजन्म साजरा करावा. या दिवशी काही आध्यात्मिक सेवा आपण अवश्य कराव्यात, ज्यामध्ये प्रामुख्याने गुरुचरित्रातील 14व्या अध्याय वाचावा, 18वा अध्याय वाचावा किंवा एकावा. नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील 40वा अध्यायाचे पठण करा. स्वामी चरित्र एक पारायण आपल्याला जमल अवश्य करा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षर मंत्र एक माळ म्हणावा. ओम ओम द्राम चिरंजीवे नमः या मंत्राचे एक माळ पठण करा. दत्त बावनी किंवा कुठलाही दत्तस्तोत्र असेल, घरकष्टोद्धरण स्तोत्र आपण वाचू शकता. यातील जेवढ्या तेवढ्या सेवा आपण अवश्य कराव्यात. दत्त जयंतीच्या दिवशी पूजा तशीच ठेवायची. जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलेलं नसेल, त्यासाठी पूजा मांडलेली नसेल तर आपण ही पूजा आहे हीच दुसऱ्या दिवशी हळद कुंकू अक्षदा वाहून विसर्जन करायचं. मात्र जर आपण गुरुचरित्राचं पारायण करत असाल आणि आपण पारायण जर उशिरा सुरू केलं असेल किंवा दत्त जयंतीच्या 1-2 दिवस अगोदर सुरू केलं असेल किंवा दत्त जयंतीच्या दिवशी सुरू केलं असेल, आपलं पारायण दत्त जयंतीच्या दिवशी संपणार नसेल तर अशा वेळेस ही पूजा आपण पारायण होईपर्यंत तशीच ठेवावी. पारायणाच्या पूजेमध्ये आपण दत्त भगवान किंवा स्वामींची मूर्ती स्नान अभिषेक घालून ठेवणार आहोत. तसेच गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यानंतर, आपलं उद्यापन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी ही संपूर्ण जी पूजा असते गुरुचरित्र पारायणाची, आपण ती हलवत असतो. त्यामुळे आपण पूजा हलवावी. आणि जर आपण पारायण करत नसाल, आपण फक्त दत्त जयंती पूजा मांडलेली असेल तर आपण 5 डिसेंबर रोजी सकाळी ही पूजा हलवली तरी चालेल. पूजेवरती हळद कुंकू अक्षदा फूल व्हायची, गुरुदेव दत्ताचे स्मरण करायचं आणि पूजा हलवली तरी चालेल. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि अक्षदा वाहून पूजा हलवायची. तर अशा पद्धतीने विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने यावर्षी दत्त जयंतीची पूजा आपण अवश्य करावी, सेवा कराव्यात. माहिती आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. शंका असेल विचारा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. श्री गुरुदेव दत्त.